दिवाळीपूर्वी सोन्याचे भाव जे आहे हे खरं तर विक्रमी स्तरावरती गेलेले आहेत. अ, एकीकडे खरं तर ग्राहकांचा मोठा उत्साह जो आहे तो सोनं खरेदी करण्यासाठी पाहायला मिळतो आहे. आपण जळगावच्या अ, सुवर्ण पतपेढीमध्ये आहोत. या ठिकाणी अनेक ग्राहक जे आहेत ते खरं तर सोनं खरेदी करताना पाहायला मिळत आहेत. तर काय सांगणार, आपण या ठिकाणी सोनं खरेदी करणार आहात, काय काय खरेदी करताय?
आम्ही सोन्याच्या बांगड्या, मंगळसूत्र, पण आता आमची डिमांड जरा थोडी कमी झाली. ज्या ठिकाणी पंधरा वीस तोळे सोनं आता ते आठ दहा तोळ्यावर चालले आता, कारण भाव जास्तीत जास्त वाढलेले आहेत आणि आपल्या भारतीय संस्कृती परंपरा आहे की दागिन्यांशिवाय स्त्रीला शोभा येत नाही. त्यामुळे आपण कुठल्या कशाही परिस्थितीत आपण दागिने खरेदी करायची सोडत नाही. आपण दागिने करणं फक्त एवढी डिमांड आपली आता कमी झाली.
तर तुमच्या काळात खरं तर एवढं सोन्याची भाववाढ पाहिली होती तुम्ही कधी?
नाही, आता बऱ्याच वर्षापासून, आता साठ वर्ष होऊन गेले, पहिल्यांदाच दा-, दा-, सोन्याचे भाव वाढले तेवढे. <laughs>
अ, नक्कीच अजूनही काही खरं तर महिला या ठिकाणी आहेत. अ, ताई, अ, ज्या पद्धतीने तुम्ही आता सोनं खरेदी करण्यासाठी आला आहात, अ, खरं तर काय भावना आहे? कारण आज सोन्याचे भाव जे आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढल्याचं पाहायला मिळतंय.
मी माझ्या लग्नासाठी शॉपिंग करायला आलेली आहे. सो मी आता मंगळसूत्र आणि बांगड्या बघते. सो तेच लग्नासाठी.
पण भाव भाव वाढ झालेली आहे मोठ्या प्रमाणात, कुठेतरी अ, काटकसर करावी लागते.
हो, खूप जास्त करावे लागते. <laughs> ह्या सहा महिन्यामध्ये खूप जास्त वाढले. सो डबलचेच भाव वाढले, तर मग करावीच लागते काटकसर आणि लग्नानिमित्त तर घ्यावंच लागतं सोनं. सो.
अ, निश्चित आपण बघतोय की या ठिकाणी खरं तर अ, विवाह सोहळ्यासाठी जे आहे काही ग्राहक सोनं खरेदी करण्यासाठी आले आहेत. कारण ज्या पद्धतीने सोन्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढत आहे त्यामुळे अ, कुठेतरी दिवाळीपूर्वीच ग्राहकांनी सोनं खरेदी करण्यासाठी जे आहे ते प्राधान्य दिल्याचं पाहायला मिळते आहे. एकंदरीतच अ, भाववाढ होत असली अ, तरी मात्र जळगाव सुवर्णनगरीमध्ये ग्राहकांचा जो सोनं खरेदी करण्याचा प्रतिसाद जो आहे तो पाहायला मिळतोय. मात्र आगामी काळात सोन्याचे भाव कुठेतरी कमी व्हावे अशी अपेक्षा ग्राहकांकडून व्यक्त केली जात आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.